नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. श्रीमंत शाहू महाराज आणि उद्धव ठाकरे यांची Kolhapur आत झाली भेट. अर्धा तास बंद दाराआड चर्चा. महाराजांच्या विजयी सभेलाही उपस्थित राहणार असल्याची ठाकरे यांची ग्वाही. कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांकडून केवळ मुद्दल भरून घ्यावी, व्याज घेऊ नये, राज्याच्या सहकार विभागाची जिल्हा बँकांना सूचना. टेंबलाई नाका इथल्या वाहन तोडफोड प्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी केली चौदा जणांना अटक. दरम्यान माकडवाला वसाहतीमधील तरुणांना मारहाण प्रकरणी माकडवाला समाजाचा शाहूपुरी पोलीस ठाण्यावर मोर्चा. मुंबई शेअर बाजार सावरला. सेन्सेक्स पाचशे चाळीस अंकांनी वाढून बहात्तर हजार सहाशे एक्केचाळीस वर, तर निफ्टी एकशे बहात्तर अंकांनी वाढून बावीस हजार अकरा वर. आणि कागल तालुक्यातील सेनापती कापशी गावच्या वेशीवर असलेला पर्जन्य वृक्ष वेधतोय लक्ष. हिरव्यागर्द पानांनी पसरलेला डेरेदार रेन ट्री म्हणजे निसर्गाची खरी संपत्ती.